मारहाण करून बळजबरी आणि अतिप्रसंग करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करणाऱ्या पीडित महिलांना पोलिसांची टोलवाटोलवी सुरू असून एखादा गंभीर अनुचित प्रकार घडू शकतो.
महिलांवरील अत्याचाराचे प्रसंग दिवसागणिक राज्यात वाढत चाललेले असताना आणि महिला युवतींना असुरक्षित वातावरणात वावरावं लागत असताना आणि सर्वत्रच या संदर्भात आंदोलनं सुरू असताना दुसरीकडं सोलापूर जिल्ह्यात देखील अत्याचाराचा प्रयत्न झालेल्या आणि या संदर्भात दाद मागायला गेलेल्या पीडित महिलांना पोलिसांकडून टोलवाटोलवी होत असल्याचा कटू अनुभव आला आहे. पोलिसांच्या नाकर्तेपणामुळं आणि अक्षम्य अशा दुर्लक्षामुळं एखादा गंभीर अनुचित प्रकार घडू शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. या संदर्भात करमाळा तालुक्यातील शेटफळ इथल्या संबंधित पीडित महिलांनी आपली व्यथा कैफियत अखेर इन सोलापूर न्यूज चॅनलकडं धाव घेऊन मांडली आणि आम्हाला पोलीस प्रशासनाकडून न्याय मिळणार की नाही असा सवाल केला. या संदर्भात बोलताना त्यांनी सांगितलं की दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 11:30च्या सुमारास संबंधित महिला या त्यांच्या शेतात मोटारचा कॉक चालू करण्यासाठी गेल्या असता मागून येऊन सोमनाथ मारुती पोळ आणि त्याचे साथीदार लहू साहेबराव पोळ, साहेबराव राजाराम पोळ, शशिकांत अजिनाथ पोळ, अजिनाथ राजाराम पोळ, सर्व राहणार शेटफळ, तालुका करमाळा यांनी मारहाण केली. यावेळी या महिलांनी प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, मात्र या सर्वजणांनी पोलीस कंप्लेंट कशाला केली, जर आमच्याविरुद्ध तक्रार देऊन आम्हाला अडकवलं तर तुम्हाला कुणालाही जिवंत सोडणार नाही, तुझ्या भावाला देखील दवाखान्यातून आणून खलास करून टाकू, तुम्हाला कुणालाही जिवंत सोडणार नाही अशी धमकी देऊन अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर शेतीचं नुकसान करण्याचाही प्रयत्न केला. दरम्यान दिनांक 12 ऑगस्ट रोजी पुन्हा सोमनाथ मारुती पोळ यानं पोलीस कंप्लेंट का केली, तुम्ही कुठं कुठं जाता हे मला सगळं माहिती आहे, तुम्हाला मी वरपर्यंत पोहोचू देणार नाही, तुमचं घरदार संपवून टाकेन अशी धमकी दिली. तसंच शेतजमिनीचा कोर्टात दावा दाखल चालू असताना त्या जमिनीत त्यांचा काहीही हक्क संबंध नसताना आम्हाला शेतात येण्यापासून रोखून धमकावण्यात येत आहे. दरम्यान या सर्व पार्श्वभूमीवर उपविभागीय अधिकारी कार्यालय करमाळा यांच्याकडं तसंच पोलीस अधीक्षकांकडं तक्रार केली आहे. मात्र पोलिसांची केवळ टोलवाटोलवी सुरू असून या दरम्यान काहीही वाईट घटना घडू शकते, आमच्या जीविताला धोका आहे, आमचं काहीही बरं वाईट होऊ शकतं अशी भीतीही संबंधित अन्यायग्रस्त पीडित महिलांनी व्यक्त केली.
21 तारखेला संध्याकाळी 10:30 सव्वा दहाच्या आसपास रानात कॉक चालू करण्यासाठी मोटरीचा गेले होते केळीमध्ये. तिथे गेल्यानंतर कॉक चालू करायला गेले की मला सोमनाथ पोळ, लव पोळ, साहेबराव पोळ, आजीनाथ पोळ, शशिकांत पोळ आणि दोन ओळखायला आले नाही तसे इसम होते. या इसमांनी मला माझ्यावर बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. मला पाठीत लात घालून खाली पाडलं. खाली पाडून म्हणले तू कपडे काढ. कपडे मी काढले नाहीत. त्यानंतर त्यांनी मला टॉप फाडला. टॉप फाडून माझे केस धरले आणि बळजबरी करण्याचा प्रयत्न केला. मी आरडाओरडा चालू केला. मग तोंड दाबलं. तोंड दाबून मी निसटायचा प्रयत्न केला. तेवढ्यात माझी भाऊजाई आली. भाऊजाईनी मला सोडण्याचा प्रयत्न केला. ते सोडण्याच्या तिच्या पाठीत चेन मारून तिला पण खाली पाडले. खाली पण तिच्या ब्लाऊज फाडला, साडी ओढून ओढली. आम्हाला काही करत ना, तुम्ही जर माझी पोलिसात तक्रार केली तर तुम्हा दोघींना जीव मार व तुमचे पूर्ण घरदार संपवीन, भावाला दवाखान्यात नेऊन ठार करीन, तुमचं आता काय राहिलं नाही, असं आम्हाला धमकी दिली. शेख साहेब पोलीस जेऊर यांना कॉल केला. त्यांना म्हटलं सर आमची घटना घडली, आम्हाला कंप्लेंट द्यायला यायचे. तर म्हणले मी रजेवर आहे, तुम्ही करमाळ्यात जाऊन कंप्लेंट द्या. मग मी करमाळा येथे पोलीस स्टेशनमध्ये गेली असता PI साहेबांना भेटले. PI साहेब म्हणले जेऊरच्या पोलिसांना, म्हणजे माझं काही ऐकून न घेता ते म्हणले की जेऊरच्या पोलिसांना बोलून घेतो, त्यांच्याकडे द्या. जेऊरचे पवार साहेब यांना फोन केला आणि त्या फोनवरून ते म्हणले मॅडम, मला बोलायला फोन दिला आणि म्हणले मॅडम या तुम्ही जेऊर चौकीत, मी तुमची उद्या कंप्लेंट घेतो, आज येऊ नका. मग एवढा अन्याय होऊन पण आज कंप्लेंट घेत नाहीत म्हणून मी म्हणलं साहेब आमच्या अन्याय झाला असं झालं. तर म्हणले नाही मॅडम उद्या या. उद्या या म्हटलं. आम्ही तिथंच थांबून दिवसभर राहिलो तरी माझी पोलीस स्टेशनला करमाळा येथे कंप्लेंट घेतली नाही. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 22 तारखेला घेतली नाही म्हणून 23 तारखेला सकाळी आम्ही दोघी जणी कंप्लेंट देण्यासाठी गेलो. गेलो असता 23 तारखेला पोलीस स्टेशनला गेलो असता पवार साहेब म्हणले आज नको उद्या येऊ. ते आज नको उद्या येऊ, उद्या नको, मग कधी द्यायची कंप्लेंट म्हणून आम्ही दोघी नणंद भाऊजाई म्हणून सोलापूर येथे SP office येथे आलो.
दरम्यान या पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्ते युवराज पवार यांनीही या एकूणच प्रकरणासंदर्भात तीव्र चिंता व्यक्त करून महिला भगिनींवर एवढा कठीण प्रसंग आलेला असताना याबाबतीत कोणालाही चाड अथवा चीड नाही, या प्रकरणी सखोल चौकशी करून संबंधित भगिनींना न्याय न मिळाल्यास मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करू असा इशाराही युवराज पवार यांनी दिला.
मौजे नागोबाचे शेटफळ, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर येथील मराठा समाजाची भगिनी यांना गेल्या 2 महिन्यापासून विनाकारण त्यांच्यावर बळजबरी करून त्यांच्याच नातेवाईकांनी अत्याचार करण्याचा सातत्याने प्रयत्न केलेला आहे, मारहाण केलेली आहे. खरं वास्तविक पाहता देशामध्ये आणि राज्यामध्ये महिलांवर अतोनात अन्याय होत आहेत हे सरकार आणि पोलीस प्रशासन जाणून आहे, त्यांना ही माहिती असताना देखील ही महिला सातत्यानं पोलीस प्रशासनाला SP office असेल, करमाळा पोलीस स्टेशन असेल, जेऊर पोलीस स्टेशन असेल, या ठिकाणी झालेल्या अन्यायाबद्दल न्याय मागण्यासाठी गेले असता त्या महिलेची अद्यापर्यंत कुणीच दखल घेतलेली नाही आणि दखल न घेतल्यामुळं आज ही महिला पुन्हा एकदा माननीय SP साहेबांना भेटण्याकरता आली असता त्यांना ते आज देखील तशाच पद्धतीने सांगितले की तुम्ही जाऊन वरिष्ठांना भेटा, करमाळा पोलीस स्टेशनच्या वरिष्ठांना भेटा. म्हणजे महिलेवर झालेल्या अन्यायाबाबत गृह खात्यातील कोणत्याही जबाबदार अधिकाऱ्याला त्याची चाड आणि चीड नाही हे या प्रकरणावरून दिसून येतं. तर भविष्यामध्ये या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी होऊन संबंधितावर सखोल चौकशी होऊन जर गुन्हे दाखल नाही झाले तर मी स्वतः आमच्या सर्व सामाजिक संघटना सोलापुरातले एकत्रित करून एका महिलेवर झालेल्या अन्यायाच्या अनुषंगानं मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहे, एवढ्या या ठिकाणी इशारा.
या संपूर्ण पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण काय भूमिका घेतात याकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं आहे.